दिवाळी येणार, दिवाळी संपली म्हणजे की लग्नाचा सीझन स्टार्ट होतो. मग त्यामध्ये आपल्याला लागत असतात काहीतरी फेस्टिवल टाईपचे कलेक्शन, म्हणजे की शेरवानी असेल, शेरवानी नंतर आपल्याला कोटी, ब्लेझर असे वेगवेगळे कलेक्शन लागत असतात. आणि कसं असतं, फेस्टिवलच्या हिशोबाने सणानिमित्त हे कलेक्शन आपल्याला चांगली मार्जिन सुद्धा देऊन जात असतात. तसेच काहीतरी मी तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आली आहे जे तुम्ही चांगली मार्जिन लावून सेल करू शकता आणि आपले ग्राहक, आपले कस्टमर सुद्धा तुम्ही वाढवू शकता. असं कुठलं कलेक्शन आहे आणि कुठली व्हरायटीज आहे जेवढं स्वस्त देत आहे अजमेरा फॅशन, जे तुम्ही पुढच्या कस्टमरला चांगल्यात चांगली मार्जिन लावून सेल करू शकता. आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे कुर्ता, मेन्स कुर्ता आणि त्यामध्ये शेरवानी तुम्हाला मिळणार आहे. भाऊबीजसाठी बरेच मुलं आपल्या बहिणींकडून गिफ्ट मागत असतात, तर बहिणींसाठी आता सुवर्ण संधी आहे, ती म्हणजे की आपल्या भावाला त्या गिफ्ट करू शकतात भाऊबीज निमित्त. त्यामध्ये तुम्ही बघू शकता कुर्त्यांमध्ये तुम्हाला खूप सुंदर या ठिकाणी पॅटर्न्स मिळून जाणार आहे. तुम्ही बघा प्रिंटेड मध्ये आहे आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला सर्व सायझेस मिळणार आहे. म्हणजे यामध्ये तुम्हाला असंख्य व्हरायटीज आणि असंख्य कलेक्शन मिळत असतात. जर तुम्हाला एक छोटा व्यवसाय करायचा असेल आता दिवाळी निमित्त, तर हे कलेक्शन सुद्धा तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण सणानिमित्त हे कलेक्शन लागतच असतात आणि पुरुष लोक, महिला लोक सुद्धा आपल्या भावांसाठी गिफ्ट देण्यासाठी शोधत असतात. कसं असतं ना, जर तुम्ही एक छोटा व्यवसाय स्टार्ट केला तर यामध्ये 25,000 चांगले चांगले कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. त्यानंतर अजून दुसरं कलेक्शन आपण बघणार आहोत, प्रिंटेड मध्ये आहे आणि टाय पॅटर्न तुम्हाला यामध्ये मिळून जाणार आहे. खूप सुंदर आहे, सायझेस सर्व मिळतात आणि शोरूम मध्ये आपण जर घ्यायला गेलो ना 800, 1000, 1500, म्हणजे की जशी क्वालिटी असेल त्या पद्धतीने तुम्हाला रेंज मिळत असते. पण या ठिकाणी फक्त 500 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला असे कुर्त्यांचं कलेक्शन मिळून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला डिझाईन, पॅटर्न, व्हरायटीज भरपूर बघायला मिळते आणि व्यवसाय म्हटलं की त्यामध्ये आपल्याला सर्व गोष्टी मेंटेन करणं गरजेचं आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करत आहात, खूपच सुंदर यावर जे आहे पानाचं प्रिंट केलं आहे व्हाईट आणि त्यावर ब्ल्यू कलर कॉम्बिनेशनचं खूप सुंदर प्रिंट बनवलेलं आहे. जर तुम्हाला एकाच कलरमध्ये, एकाच डिझाईन मध्ये क्वांटिटीची डिमांड असेल, म्हणजे तुमच्या कस्टमरची डिमांड असेल की आम्हाला एकाच कलरमध्ये आम्हाला 1000 पीस पाहिजे, 500 पीस पाहिजे, तरी तुम्ही इथून पर्चेसिंग करून घेऊन जाऊ शकता. तुम्हाला इथे होलसेलमध्ये असे कलेक्शन दिले जातात जे तुम्हाला खूपच स्वस्त पडतात. त्यानंतर तुम्हाला जर प्लेन मध्ये हवं असेल तर तुम्ही प्लेनचं सुद्धा कॉन्सेप्ट या ठिकाणातून परचेस करू शकता. आता कसं आहे, महिलांना प्लेन साड्या आवडतात किंवा प्लेन कुर्ती वगैरे आवडते, तसंच मेन्स लोकांना असे छानपैकी कुर्ते हवे असतात पण प्लेन हवे असतात. काहींना प्रिंटेड आवडतात, काहींना प्लेन हवे, तर तुम्हाला प्लेन मध्ये सुद्धा या ठिकाणी वेगवेगळे कलर्स मिळत असतात. जसं तुम्ही हे बघू शकता, पिवळ्या कलर कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदर आहे. पिवळ्यामध्ये सुद्धा लाईट आणि डार्क असे दोन शेड यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे दोनच नाही तर भरपूर कलर तुम्हाला या ठिकाणी आणि शेड सुद्धा मिळून जाणार आहे.
त्यानंतर आपण बघणार आहोत शेरवानी. दिवाळी संपली म्हणजे की लग्नाचा सीझन स्टार्ट होतो, मग त्यामध्ये आपल्याला लागत असते शेरवानी. नवरदेवासाठी जर शेरवानी घ्यायची असेल, बाहेर 15 ते 20 हजार वाया न घालवता तुम्ही सरळ एका होलसेलर सोबत जुडा आणि अशा शेरवानीचं कलेक्शन इथून परचेस करा, ज्यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग प्राइस असणार आहे 3000 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असे सुंदर शेरवानीचे कलेक्शन इथे मिळत असतात. हे पण तुम्हाला बल्क वाईज घ्यायचंय, तुम्हाला शोरूम मध्ये जाण्याची अजिबात गरज नाहीये. जसं तुम्ही हे व्हाईट कलर मध्ये बघत आहात, खूप सुंदर यामध्ये जे धाग्याचं प्रॉपर काम आहे आणि खूप छानपैकी यावर जे काम केलं आहे खूप फिनिशिंगने प्रॉपर तुम्ही बघू शकता. बॅक साईडला पण छानपैकी व्हाईट धाग्याचं काम मिळून जाणार आहे. असेच कलेक्शन तुम्ही 15 ते 20 हजारापर्यंत पण घेतात. पण काय असतं ना, नवरदेवासाठी अर्जंटच असतं, म्हणजे की इमर्जन्सी असतं, ते आपल्याला घ्यावंच लागतं. म्हणून जर तुम्हाला स्वस्तात घ्यायचं असेल शेरवानीचं कलेक्शन, एकदा नक्की इथे विजिट करा. आता हे तुम्ही कलेक्शन चेक करा, खूप सुंदर आहे. यावर तुम्हाला प्रॉपर जे आहे दुपट्ट्याचं सुद्धा कॉन्सेप्ट दिलेला आहे. बऱ्याच मुलांना असे कॉन्सेप्ट आवडत असतात, बऱ्याच मुलांना तसे सिम्पल कॉन्सेप्ट आवडत असतात. तर सर्व प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे आणि सायझेसची सुद्धा तुम्हाला इथं टेन्शन घेण्याची गरज नाहीये. प्रॉपर प्युअर व्हाईट मध्ये सुद्धा हे कलेक्शन शेरवानीचं मिळून जाणार आहे. शोरूमला जाण्याची अजिबात गरज नाहीये. विजिट करा अजमेरा फॅशनला. या ठिकाणी तुम्हाला शेरवानीमध्ये पण असंख्य व्हरायटीज आणि असंख्य पॅटर्न्स बघायला मिळतात. जसं तुम्ही हे कलेक्शन सुद्धा चेक करू शकता. यावर जे आहे व्हाईट धागे, जे व्हाईट मोती आहे, प्रॉपर व्हाईट मोतीचं तुम्हाला या ठिकाणी काम मिळून जाणार आहे. कलेक्शन एवढे आहेत मंडळी, पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही होत. प्रॉपरली जर तुम्ही एकदा इथे व्हिजिट केलं तर तुम्हाला सर्व कलेक्शन अजून जास्त बघायला मिळतील. इथे घ्यायचं असतं होलसेलमध्ये, म्हणजे की 4, 6, 8चं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला सर्व कलेक्शन परचेस करायचे असतात. आणि जर होलसेलमध्ये घेतलं तर आपल्याला परवडतं, म्हणजे की ते आपल्याला स्वस्तात सुद्धा पडत असतं. नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. आजचा व्हिडिओ तर आवडलाच असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची बात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.